सप्टेंबर, 24 सप्टेंबर या दिवशी घडणाऱ्या महत्त्वपूर्ण घटना आपण पाहणार आहोत. आजचा दिवस हा जागतिक कारमुक्तीचा दिवस आणि तसंच प्रीती भेटीचा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्या 1501 रोजी प्रसिद्ध गणिती आणि इटालियन वैद्यकशास्त्रज्ञ जेरोनिमो कॅर्डनो यांचा आजचा दिवस हा जन्मदिवस. त्याचबरोबर आजच्या दिवशी 24 सप्टेंबर 1534 या दिवशी शिखांचे चौथे गुरु रामदास यांचा आजचा दिवस हा जन्मदिवस. याच दिवशी 1726 या साली ईस्ट इंडिया कंपनीला मुंबई, कोलकाता आणि चेन्नई येथे मेयर कोर्ट स्थापण्याचे अधिकार मिळाले. 24 सप्टेंबर 1889 या दिवशी जुन्या पिढीतील एक ख्यातनाम मराठी नट केशवराव दाते यांचा आजचा दिवस हा जन्मदिवस. याच दिवशी 1994 साली सुरतमध्ये हाहाकार उडाला प्लेगमुळे आणि तत्कालीन सरकारने सुरत हे प्लेगग्रस्त शहर म्हणून जाहीर केले.